एक दृश्य आहे जे माझ्या आयुष्यात मला वाटतं जवळजवळ रोजच घडतं. एक मोठी डेडलाईन समोर असते, कामाचा डोंगर असतो आणि नेमकं त्याच क्षणी मला वाटतं की माझ्या लॅपटॉपची स्क्रीन पुसणं हे जगातलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे.
हा हा.
किंवा कपाटातले कपडे नीट लावणं.
अगदी.
हे असं का होतं? म्हणजे मी एकटाच असा आहे की सगळ्यांचीच ही कहाणी आहे?
नाही नाही, तुम्ही अजिबात एकटे नाही. आणि गंमत म्हणजे आपल्याकडे असलेल्या स्रोतांनुसार याला आळस म्हणणं ही एक मोठी चूक आहे.
अच्छा.
हो, याला म्हणतात टाळाटाळ किंवा प्रोक्रॅस्टिनेशन. ही फक्त एक वाईट सवय नाहीये, तर यामागे आपल्या मेंदूची रचना, आपलं मानसशास्त्र आणि हजारो वर्षांचा उत्क्रांतीचा इतिहास दडलेला आहे.
एक मिनिट. म्हणजे ही माझी चूक नाही, तर माझ्या मेंदूचं डिझाईनच असं आहे. हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. तर आज आपण ह्याच विषयाचा सखोल अभ्यास करणार आहोत. आपल्या स्रोतांच्या आधारे टाळाटाळ म्हणजे नेमकं काय, आपल्या डोक्यात नेमकं कोणतं युद्ध सुरू असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, या चक्रातून बाहेर पडण्यासाठी आपण आपल्याच मेंदूला कसं हॅक करू शकतो हे समजून घेऊया.
चला आता मग.
ठीक आहे, तर सगळ्यात आधी हा गैरसमज दूर करूया. आळस आणि टाळाटाळ यात नेमका फरक काय आहे? कारण मला अनेकदा वाटतं की मी फक्त आळशीपणा करतोय.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. बघा, आळशी व्यक्ती म्हणजे जिला काम करण्याची इच्छाच नसते किंवा तिला त्या कामाची पर्वा नसते.
ओके.
या उलट टाळाटाळ करणारी व्यक्ती काम करू इच्छिते. तिला माहीत असतं की ते काम महत्वाचं आहे, ते पूर्ण नाही केलं तर वाईट परिणाम होतील, पण तरीही काहीतरी तिला ते काम सुरू करण्यापासून रोखत असतं.
म्हणजे इच्छेचा नाही तर कृतीचा अभाव आहे.
अगदी.
बरोबर. आणि स्रोतांमध्ये एक स्ट्रक्चर्ड प्रोक्रॅस्टिनेशन नावाची संकल्पना आहे, जी माझ्या बाबतीत अगदी तंतोतंत लागू पडते. म्हणजे एक महत्त्वाचा रिपोर्ट लिहिण्याऐवजी मी माझे सगळे ईमेल साफ करतो, टेबल आवरतो. म्हणजे मी काम तर करत असतो, पण चुकीचं काम.
अगदी. तुम्ही निष्क्रिय नाही आहात, पण तुमची ऊर्जा चुकीच्या दिशेने वाहते. आणि याचं मूळ कारण वेळेच्या व्यवस्थापनात नाहीये.
नाहीये.
नाही, ते आहे भावनांच्या व्यवस्थापनात. जेव्हा एखादं काम मोठं, कठीण किंवा कंटाळवाणं वाटतं, तेव्हा आपल्या मनात नकळतपणे काही निगेटिव्ह भावना येतात.
जसं की चिंता किंवा हे माझ्याकडून होणार नाही अशी भीती.
हो, अपयशाची भीती, असुरक्षितता. आणि त्या भावना इतक्या अस्वस्थ करणाऱ्या असतात की त्यातून पळ काढण्यासाठी आपण काहीतरी सोपं किंवा आनंददायी काम शोधतो.
जसं की सोशल मीडिया पाहणं.
नेमकेपणाने. याला मानसशास्त्रात इमोशन रेग्युलेशनचं अपयश म्हणतात. आपला मेंदू त्या नकारात्मक भावनेपासून सुटका मिळवण्यासाठी तात्पुरता आराम शोधतो.
आणि काम टाळल्यामुळे तो आराम मिळतो सुद्धा.
हो, यालाच प्रेझेंट बायस म्हणतात. म्हणजे भविष्यात रिपोर्ट पूर्ण झाल्यावर मिळणाऱ्या मोठ्या समाधानापेक्षा आत्ता मोबाईल स्क्रोल करून मिळणारं छोटा समाधान आपला मेंदू निवडतो.
मानसशास्त्रज्ञ पियर्स स्टील यांनी याची व्याख्याच अशी केली आहे की वाईट परिणाम होतील हे माहीत असूनही हेतू पुरस्कार कामाला उशीर करणे.
ओके, तर हे सगळं भावना टाळण्याबद्दल आहे. पण माझाच मेंदू माझ्या भविष्याचं नुकसान का करेल? म्हणजे तात्पुरत्या आरामासाठी एवढी मोठी किंमत चुकवायला तो तयार का होतो? यामागे नक्की काय घडतं?
याचं उत्तर आपल्या मेंदूच्या रचनेत आहे, किंवा असं म्हणूया की आपल्या मेंदूत चाललेल्या एका गृहयुद्धात दडला आहे.
गृहयुद्ध?
हो, आपल्या डोक्यात दोन टीम्स आहेत ज्या सतत एकमेकांशी भांडत असतात. पहिली टीम आहे Prefrontal कॉर्टेक्स किंवा PFC. हा आपल्या मेंदूचा CEO आहे.
CEO?
म्हणजे म्हणजे तो तार्किक विचार करतो, नियोजन करतो, भविष्याचा विचार करतो आणि आपल्याला सांगतो, चला हे काम महत्वाचं आहे, ते आत्ता पूर्ण करूया.
म्हणजे? हा, तर आपल्यातला समजूतदार जबाबदार आवाज झाला. मग दुसरी टीम कोण आहे?
दुसरी टीम आहे लिम्बिक सिस्टम. हा आपल्या मेंदूचा आदिम भावनिक भाग आहे. याला तुम्ही तात्काळ मजा शोधणारा प्राणी म्हणू शकता.
हां हां
त्याला भविष्य, नियोजन याच्याशी काही देणं घेणं नाही. त्याला फक्त दोन गोष्टी हव्या आहेत: आत्ता काय चांगलं वाटेल आणि धोके कुठे आहेत. यात दोन महत्वाचे खेळाडू आहेत. एक आहे अमिगदाला. हा धोक्याचा सेन्सर आहे. जेव्हा तुम्ही एखादं कठीण काम पाहता, तेव्हा तो त्याला धोका समजतो आणि चिंता, भीतीचे सिग्नल पाठवतो.
आणि दुसरा खेळाडू?
दुसरा खेळाडू म्हणजे न्यूक्लियस ॲक्युम्बेन्स. हा आहे आपल्या मेंदूचा रिवॉर्ड सेंटर. जेव्हा तुम्ही काहीतरी आनंददायी करता, जसं की चॉकलेट खाणं किंवा एक मजेशीर व्हिडिओ पाहणं, तेव्हा हा भाग डोपामाइन नावाचं रसायन सोडतो.
ज्यामुळे आपल्याला वाव, मजा आली असं वाटतं.
अगदी.
थांबा, म्हणजे मी जेव्हा रिपोर्ट लिहायला बसतो तेव्हा माझा सीओ म्हणजे PFC म्हणतो कर, पण त्याचवेळी माझ्या आतला प्राणी म्हणजे लिम्बिक सिस्टम म्हणतो, अरे बापरे, हे तर खूप अवघड आहे. आणि मग तो प्राणी त्या त्रासातून वाचण्यासाठी डोपामाइनचा छोटा शॉट देणारं काहीतरी सोपं काम शोधायला लागतो आणि बहुतेक वेळा तो प्राणीच जिंकतो.
तुम्ही अगदी अचूक पकडलं आहे. ही लढाई प्रत्येक क्षणी, प्रत्येक छोट्या निर्णयावेळी आपल्या डोक्यात चालू असते.
बापरे.
यालाच टेम्पोरल डिस्काउंटिंग म्हणतात. आपला मेंदू भविष्यातल्या 100 रुपयांपेक्षा आत्ता मिळणाऱ्या 10 रुपयांना जास्त महत्त्व देतो. रिपोर्ट पूर्ण झाल्यावर मिळणारा मोठा आनंद भविष्यात आहे.
पण सोशल मीडियाचा छोटा आनंद आत्ता याच क्षणी उपलब्ध आहे.
बरोबर.
आणि यात भर म्हणून दिवसभर काम करून आपली एक मानसिक बॅटरी पण डाऊन होते की नाही? स्रोतांमध्ये इगो डिप्लेशन आणि डिसिजन फटीगबद्दल उल्लेख आहे.
अगदी बरोबर. दिवसभरात आपण शेकडो लहान सहान निर्णय घेतो, स्वतःवर नियंत्रण ठेवतो, यामुळे आपली मानसिक ऊर्जा खर्च होते. दिवसाच्या शेवटी जेव्हा ही बॅटरी कमी झालेली असते,
तेव्हा आपल्या सीओकडे त्या भावनिक प्राण्याशी लढायला ताकदच उरलेली नसते.
हो, म्हणूनच संध्याकाळच्या वेळी टाळाटाळ करण्याची इच्छा जास्त प्रबळ होते.
हे तर झालं आपल्या मेंदूतल्या हार्डवेअरचं. पण आपल्या सगळ्यांची टाळाटाळ करण्याची पद्धत सारखी नसते.
काही लोक जास्तच करतात. यामागे आपल्या स्वभावाचा, म्हणजे आपल्या मानसिक सॉफ्टवेअरचा काही संबंध आहे का?
नक्कीच आहे. मानसशास्त्रातील बिग फाईव्ह व्यक्तिमत्व सिद्धांतानुसार दोन गुणधर्म टाळाटाळीशी थेट संबंधित आहेत. पहिला म्हणजे कमी प्रामाणिकपणा.
म्हणजे?
म्हणजे जे लोक स्वभावाने थोडे कमी शिस्तबद्ध, कमी संघटित असतात, त्यांच्या टाळाटाळ करण्याकडे नैसर्गिक कल जास्त असतो.
ओके. आणि दुसरा?
दुसरा आहे उच्च न्यूरोटिसिझम. म्हणजे जे लोक जास्त चिंता, काळजी आणि नकारात्मक भावना अनुभवतात, ते साहजिकच काम टाळण्याकडे अधिक झुकतात.
कारण त्यांच्यासाठी कोणतंही काम हे अधिक भीतीदायक आणि तणावपूर्ण वाटू शकतं.
बरोबर. त्यामुळे त्या तणावातून पळ काढण्याची त्यांची इच्छा अधिक तीव्र असते.
पण यात एक मोठा विरोधाभास आहे, जो मला स्रोतांमध्ये वाचून आश्चर्य वाटलं. तो म्हणजे परफेक्शनिझम. मला वाटायचं की जे लोक प्रत्येक गोष्टीत परफेक्ट असण्याचा प्रयत्न करतात ते कधीच काम टाळणार नाहीत. पण इथे तर उलटं सांगितलंय.
हो, हा एक मोठा गैरसमज आहे. याला मॅल अडॅप्टिव्ह परफेक्शनिझम म्हणतात. हे असे लोक असतात ज्यांना अपयशाची प्रचंड भीती वाटते. त्यांच्यासाठी चांगलं काम करणं पुरेसं नसतं, ते सर्वोत्तम असायला हवं. आणि जर ते सर्वोत्तम होणार नसेल
तर ते काम सुरूच करत नाहीत. म्हणजे अरे हो, जर मी स्पर्धेत भागच घेतला नाही तर हरण्याचा प्रश्नच येत नाही.
अगदी. स्वतःच्या आत्मसन्मानाला वाचवण्याचा हा एक विचित्र मार्ग आहे. यामागे अनेक प्रकारच्या भीती दडलेल्या असू शकतात. स्रोतांमध्ये चार मुख्य भीती सांगितल्या आहेत. एक, अपयशाची भीती, जी आपण आत्ताच बोललो. दोन, यशाची भीती.
थांबा, यशाची भीती? हे तर अविश्वसनीय वाटतंय. यशस्वी व्हायला कोण घाबरेल?
अनेकांना हे विचित्र वाटेल, पण हे खरं आहे. यशामुळे जबाबदाऱ्या वाढतील, लोकांच्या अपेक्षा वाढतील, पुढच्या वेळी यापेक्षाही चांगलं काम करावं लागेल. या दबावामुळे काही लोक यश मिळवणंच टाळतात. तिसरी भीती आहे परिपूर्ण नसण्याची भीती आणि चौथी स्वायत्तता गमावण्याची भीती.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा एखादं काम दुसऱ्याने आपल्यावर लादलं आहे असं वाटतं, तेव्हा आपल्या स्वातंत्र्याला जपण्यासाठी आपण ते काम मुद्दाम टाळतो.
आणि या सगळ्या भीतीमुळे त्या कामाबद्दल मनात एक निगेटिव्ह ऊर्जा तयार होते. स्रोतांमध्ये याला अग फील्ड असं गमतीशीर नाव दिलंय.
हो.
जेवढं तुम्ही ते काम टाळता तेवढं हे अग फील्ड मोठं आणि जास्त भीतीदायक होत जातं आणि मग एक छोटं कामसुद्धा डोंगराएवढं वाटायला लागतं.
आपण जर याच्या आणखी मुळाशी गेलो तर उत्क्रांतीचा दृष्टिकोन सगळं चित्र स्पष्ट करतो. खरं तर टाळाटाळ ही आपली चूक नाही, तर आपल्या मेंदूने आधुनिक जगावर केलेला एक अयशस्वी हल्ला आहे.
हे वाक्य मला खूप आवडलं. मेंदूने आधुनिक जगावर केलेला अयशस्वी हल्ला. याचा अर्थ काय?
बघा, आपला मेंदू हजारो वर्षांपूर्वीच्या शिकारी संकलक म्हणजे हंटर गॅदरर वातावरणासाठी विकसित झाला आहे. तेव्हा जगण्यासाठी काय महत्वाचं होतं?
समोर दिसणाऱ्या धोक्यापासून पळ काढणं.
किंवा समोर दिसणाऱ्या संधीचा म्हणजे फळं किंवा शिकारीचा फायदा घेणं.
सगळं काही तात्काळ, इथे आणि आत्ता यावर अवलंबून होतं.
म्हणजे त्या काळात प्रेझेंट बायस असणं किंवा फक्त वर्तमान काळाचा विचार करणं हे जगण्यासाठी आवश्यक होतं. 2 महिन्यांनी काय होईल याचा विचार करण्यापेक्षा आत्ता भूक लागली आहे तर अन्न शोधणं जास्त गरजेचं होतं.
अगदी बरोबर. आपला मेंदू त्यासाठीच तयार झाला. पण आजचं जग कसं आहे? आजची आपली ध्येय ती अमूर्त आणि दीर्घकालीन आहेत.
जसं की निवृत्तीसाठी बचत करणे.
हो, किंवा चांगल्या करिअरसाठी पदवी मिळवणं, आरोग्यासाठी व्यायाम करणं, या सगळ्याचं फळ आपल्याला भविष्यात खूप उशिरा मिळणार आहे.
आणि इथेच खरी मेख आहे. आपला आदिम शिकारी संकलक मेंदू या आधुनिक दीर्घकालीन ध्येयांना समजूच शकत नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी 2 आठवड्यांनी येणारी डेडलाईन ही जंगलात समोर उभे असलेल्या वाघाएवढी खरी आणि तात्काळ भीती नाहीये.
अगदी. आणि या गोंधळात भर पडली आहे आपल्या हातातल्या स्मार्टफोनची. इंटरनेट, सोशल मीडिया, गेम्स हे आपल्या आदिम मेंदूसाठी डिजिटल कँडीसारखे आहेत. ते प्रत्येक सेकंदाला आपल्याला तात्काळ आनंदाचे, डोपामाइनचे छोटे छोटे डोस देत असतात. त्यामुळे एका कंटाळवाण्या रिपोर्टवर काम करण्यापेक्षा इन्स्टाग्रामवर एक रील पाहणं आपल्या मेंदूला हजार पटीने जास्त आकर्षक वाटतं.
तर मूळ मुद्दा हा आहे की आपलं हार्डवेअर म्हणजे आपला अश्मयुगीन मेंदू आणि आपलं सॉफ्टवेअर म्हणजे हे अंतराळ युगातलं जग यात ताळमेळच नाही.
हो.
आणि या मिसमॅचमुळे जो संघर्ष निर्माण होतो त्यालाच आपण टाळाटाळ म्हणतो. खरं सांगू, हे समजल्यावर स्वतःला दोष देण्याची भावना खूप कमी होते. ठीक आहे, तर आपलं हार्डवेअर जुनं आहे आणि जग नवीन आहे. मग आपण यावर काहीच करू शकत नाही का? आपण या संघर्षात हारण्यासाठीच जन्माला आलो आहोत का, की आपल्या या आदिम मेंदूला क्रिक करण्याचे काही मार्ग आहेत?
नक्कीच आहेत. आणि चांगली गोष्ट ही आहे की हे मार्ग इच्छाशक्ती वाढवण्याबद्दल नाहीत, तर हुशार रणनीती वापरण्याबद्दल आहेत.
ओके.
पहिली रणनीती आहे भविष्याला अधिक वास्तविक आणि ठोस बनवणं. आपला मेंदू अमूर्त गोष्टी समजत नाही, त्याला ठोस गोष्टी लागतात.
म्हणजे मी उद्या अभ्यास करेन असं म्हणण्याऐवजी काहीतरी वेगळं करायचं. हे तर मी लहानपणापासून ऐकतोय.
हो, पण यामागे विज्ञान आहे. याला इम्प्लिमेंटेशन इंटेन्शन्स म्हणतात. मी उद्या अभ्यास करेन हे खूपच अस्पष्ट आहे. त्याऐवजी मी उद्या सकाळी 9 वाजता माझ्या स्टडी टेबलवर बसून मोबाईल सायलेंटवर ठेवून 25 मिनिटं इतिहासाचं पहिलं प्रकरण वाचेन असं ठरवणं.
इथे काय, कुठे, केव्हा आणि कसं हे सगळं निश्चित आहे.
अगदी. यामुळे तुमच्या मेंदूला एक स्पष्ट कमांड मिळते.
आणि दुसरी रणनीती जी मला खूप आवडते ती म्हणजे सुरुवात करणं सोपं करणं. कारण एकदा गाडी सुरू झाली की मग ती पुढे जाते, पण ती किल्ली फिरवणं खूप अवघड असतं.
अगदी.
खरंय. यासाठी 2 मिनिटांचा नियम खूप प्रभावी आहे. कोणतंही मोठं काम असेल तर स्वतःला वचन द्या की मी फक्त 2 मिनिट ते काम करेन.
फक्त 2 मिनिट.
हो, फक्त 2 मिनिट पुस्तक उघडून बसेन किंवा फक्त 2 मिनिट जॉगिंग शूज घालेन. बऱ्याचदा त्या 2 मिनिटानंतर काम पुढे सुरू ठेवण्याची प्रेरणा आपोआप येते. कारण सर्वात मोठा अडथळा सुरुवात करण्याचा असतो, तो तुम्ही ओलांडलेला असतो.
यासोबतच आपल्या कामाच्या पर्यावरणाची रचना करणं. म्हणजे जर म्हणा कामावर लक्ष केंद्रित करायचं असेल तर मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवणे.
बरोबर. म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीवर अवलंबून न राहता परिस्थितीच अशी निर्माण करता की चुकीचं काम करणं अवघड होऊन जाईल. तिसरी आणि कदाचित सर्वात महत्त्वाची रणनीती आहे भावनांचे व्यवस्थापन करणे. आपण पाहिलं की टाळाटाळ हे भावना टाळण्यामुळे होते. त्यामुळे स्वतःला मी आळशी आहे, माझ्याकडे इच्छाशक्ती नाही असं म्हणून दोष देणं ते बंद करायला हवं.
म्हणजे स्वतःला दोष दिल्याने परिस्थिती आणखी बिघडते. हे तर अगदी उलटं वाटतंय. आपल्याला वाटतं की स्वतःला रागे भरल्याने आपण सुधरू.
संशोधनातून हेच सिद्ध झालं आहे की स्वतःला दोष दिल्याने चिंता आणि भीती वाढते, ज्यामुळे टाळाटाळ आणखी वाढते. ह्यावर उपाय आहे आत्मकरुणा, Self compassion.
स्वतःला समजून घेणे.
हो, हे काम कठीण आहे आणि मला भीती वाटत आहे आणि असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे, असा विचार करणे. स्वतःशी कठोरपणे नाही, तर एका चांगल्या मित्राप्रमाणे वागणे.
आणि शेवटची रणनीती म्हणजे आपल्या जीवशास्त्राचा, आपल्या मेंदूच्या डिझाईनचा आपल्या फायद्यासाठी वापर करणे.
बरोबर. या टेम्पटेशन बंडलिंग नावाची एक मजेशीर पद्धत आहे. म्हणजे एखादं नावडतं काम, समजा व्यायाम, आणि एखादी आवडती गोष्ट, जसं की आवडतं पॉडकास्ट ऐकणे, यांची जोडी लावायची.
अच्छा. नियम असा बनवायचा की मी फक्त व्यायाम करतानाच ते पॉडकास्ट ऐकेन. यामुळे तुमच्या मेंदूला त्या नावडत्या कामासाठी सुद्धा एक बक्षीस दिसू लागतं.
आणि पोमोडोरो टेक्निकसुद्धा याच प्रकारात येतं की नाही? 25 मिनिटे काम आणि 5 मिनिटांचा ब्रेक. हे आपल्या मेंदूला आश्वासन देतं की त्रास फक्त थोड्या वेळासाठी आहे, त्यानंतर लगेच बक्षीस म्हणजे ब्रेक मिळणार आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेनंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. टाळाटाळ ही आपली नैतिक कमजोरी किंवा चारित्र्यदोष नाही आहे. हा आळशीपणा नाही.
अगदी. टाळाटाळ ही आपल्या अश्मयुगीन मेंदूची रचना, आपल्या गुंतागुंतीच्या भावना आणि या आधुनिक धावपळीच्या जगाच्या मागण्या यांच्यातील संघर्षाचा एक नैसर्गिक परिणाम आहे.
ही एक सवय आहे, आपलं नशीब नाही.
बरोबर. आणि कोणतीही सवय बदलता येते.
यावर मात करण्याचा मार्ग अधिक इच्छाशक्ती वापरून मेंदूशी लढण्यात नाही, तर त्याला समजून घेऊन त्याच्यासोबत काम करण्यात आहे. स्वतःच्या आंतरिक स्थितीचे एक कुशल व्यवस्थापक बनण्यात आहे.
आपल्या सभोवतालचं वातावरण आपल्या ध्येयांना पूरक बनवणे, कठीण कामांना लहान आणि सोपं करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रक्रियेत अडखळल्यावर स्वतःवर दया करणे, स्वतःला माफ करून पुन्हा सुरुवात करणे.